तर हा आहे आमचा रूम, म्हणजे आमचा रूम. हे गोदड्या तसेच पडले तर आथरेल नाही. इकडं आहे तो किचन, इथं गॅस आणि ते, इकडं ही रॅक आणि इकडं आहे आंघोळीचा बाथरूम आणि ते. तर मग आज तर एकटाच आहे घरी रूमवर. तर आज ना, हां, आज जेवायला ना डाळ खिचडी बनवणार आहे. तर मग म्हणजे आता मी काही पहिले बनवेल नाही, पण मी आजच पाहिला यूट्यूबला, त्याच्यामुळं मग ना आज मी तशीच बनवणार आहे. तर चला कशी बनवायची ना ते पाहू. आता मी तांदूळ, मसुरीची डाळ, मूग डाळ ती घेतले. तसं डाळीमध्ये अजून ते हरभऱ्याची डाळ, मग तुरीची डाळ आहे, ते तर नाही आपल्याकडे, पण मग या दोन डाळी आहेत त्या आता याच्यात देऊ मिक्स करून धुवून घेऊ. आणि बाकीचं आता मी जे आहे ना 1.5 कपच तांदूळ घेतलं आहे आणि अर्धा अर्धा कप मुगाची डाळ आणि मसुरीची डाळ घेतली. तुम्हाला वाटलं तर हरभऱ्याची, नाहीतर मग याची मुगाची डाळी मिक्स करायची असेल तर करा. माझ्याकडे या दोनच डाळी होत्या, त्याच्यामुळं मी दोनच डाळी घेतल्या. मी हे बटाटं, गाजर, कांदा आणि हे बारीक अद्रक ते घेतलं आहे. गाजर होता म्हणून मी टाकू राहिली, कधी तर टाकेल नाही, मग होता म्हणून टाका. तुम्ही तुमच्याकडं असेल तर टाका. आणि ज्यांना खिचडी खाऊन खाऊन कटाळा आला असेल ना तर एकदा हे बनवून पहा. म्हणजे आता मी पहिल्यांदाच बनवतोय, पण मग आता पुढं कसं होईल ना त्यात सांगेलच तुम्हाला. कांदा आणि आता हे मी सगळं मिक्स करून त्याच्यात टाकायचं आहे. टाकेल या भात आहे ना त्यात टाकू आता याच्यात. 2 ग्लास मी पाणी टाकलं याच्यात. गॅस मिडियमला. डाळ खिचडी शिजत आहे ना तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा. याच्यावर आता 5-1 मिनटं झाकण ठेवून गॅस पण हे डाळ खिचडी शिजते तोपर्यंत ना पापड तर नाही आपल्याकडे, पण मग पापड्या बिपड्या आहेत नागलीच्या, त्या घेऊ 2-3 भिजवून. तर आपली झाली डाळ खिचडी बनवून. तर तुम्हाला जर वाटत असेल ना तर तुम्ही एकदा बनवा या आपल्या. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा.